सुटला. फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
टू व्हीलरची चावी या ठिकाणी सापडलेली आहे. ज्यांची कोणाची असेल त्यांनी या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधावा. हिरो होंडा टू व्हीलरची गाडी या ठिकाणी चावी सापडलेली आहे. ज्यांची कोणाची असेल त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा.